नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये या ठिकाणी एकवीस हजार चारशे तेरा जागासाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र राज्यासाठी या ठिकाणी चौदाशे जागासाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तरी पोस्ट ऑफिस जीडीएस भारतीय डाक विभागात एकवीस हजार चारशे तेरा जागासाठी मेगा भरती होणार आहे. ही मेगा भरती मित्रांनो पूर्ण देशामध्ये होणार आहे. तर आपल्या राज्याला या ठिकाणी किती जागा अवेलेबल आहेत ते बघूयात. त्याच्यानंतर या ठिकाणी काय शैक्षणिक पात्रता आहे, कधी अर्ज शेवटपर्यंत डेट आहे ते पण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण पोस्ट ऑफिसच्या जे काय ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो डाक विभागाची, तर त्या वेबसाईटवरती या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला असा त्याचा इंटरफेअर ओपन होईल. त्याच्यानंतर या ठिकाणी समोरच बघू शकता की पोस्ट ऑफिस जीडीएस भारतीय डाक विभागात एकवीसशे चौवेचाळीस जागासाठी भरती निघाली आहे. तर याच्यामध्ये बघू शकता की जाहिराती, भरतीपूर्वी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शुल्क, नोकरीचं ठिकाण, अर्ज करण्याची पद्धत इत्यादी संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघूयात. तर याच्यामध्ये मित्रांनो आपला तीन पद देण्यात आलेले आहेत. जीडीएस ब्रँच पोस्ट मास्टर म्हणजे त्याला म्हणतात बीपीएम, दुसरा आहे G D S assistant branch post master A P P M आणि तीन नंबर आहे मित्रांनो डाक सेवक. अशा तीन जागासाठी मित्रांनो एकवीस हजार चारशे तेरा जागासाठी अर्ज आहेत. याच्यामध्ये मित्रांनो स्टेट लेवलवरती या ठिकाणी जागा आहेत. या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये बाराशे पंधरा आहेत, आपल्या बाकीचं जाऊ द्या, परंतु महाराष्ट्रामध्ये बघू शकता तर या ठिकाणी चौदाशे अठ्ठ्याण्णव जागासाठी या ठिकाणी ही मेगा भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी आपण शैक्षणिक जर पात्रता बघ बघायला गेलं तर मित्रांनो फक्त दहावी पास आणि मूलभूत संगणक प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि स्थानिक भाषेचं ज्ञान, म्हणजे मित्रांनो तुमची दहावी, त्याच्यानंतर आपल्याकडं संगणक प्रमाण एम एस सी I T झालेली असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर ज्या तुम्ही राज्य म्हणजे ना आपण जिल्ह्यात राहता तर त्या जिल्ह्यामध्ये थोडीफार तुम्हाला भाषा येणं हे आवश्यक आहे. महाराष्ट्रात असल्यामुळे काय मराठी येण्याचं साहजिकच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वयो वयोमर्यादा दिलेली आहे अठरा वर्ष ते चाळीस वर्ष. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यासाठी पाच वर्ष सूट असणार आहे, तर ओबीसी च्या विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी तीन वर्ष सूट असणार आहे. तर परीक्षा शुल्क जर बघितलं तर या ठिकाणी जनरल असेल, ओबीसी असेल किंवा ईडब्ल्यू एस असेल, या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शंभर रुपये फीस असणार आहे. आणि एस सी एस टी आणि पीडब्ल्यू डी मधून जे महिला येतात किंवा जे महिला असत्याला तर यांना या ठिकाणी फीस राहणार नाही. आणि या ठिकाणी नोकरीचं जे ठिकाण असणार आहे तर संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी तुम्ही कुठं पण अर्ज करू शकता, असं या ठिकाणी पूर्ण हा त्याचा क्रायटेरिया आहे मित्रांनो.
आणि आपला जर अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. आणि याच्यासाठी शेवटची तारीख या ठिकाणी तीन मार्च दोन हजार पंचवीस या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर याच्या अगोदरती सर्व मित्रांनी या ठिकाणी डाक विभागासाठी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही अडचण येत असेल किंवा ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा असेल त्यांनी आपल्या माऊली झेरॉक्स सेंटरला एक व्हिजिट करा मित्रांनो. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा.